तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. तर मंडळी बघू शकता, चिऊबाई तर रेडी झालं आहे, मी पण रेडी झालं आहे. तुझे पप्पा गेलेत खाली गाडीला ते झोला बांधायला, पिशवी बांधायला. आणि बघा ही आमची बॅग पण मस्त भरून चालले. आता तुम्ही विचार करत असाल चाललीत कुठं, तर आम्ही चाललो गावाला. हो पप्पा खाली आहेत, हां खाली आहेत. तर आम्ही चाललो गावाला. तर बघू शकताय तुम्ही मंडळी, गावाला जायची उत्सुकता केवढी आहे, कालपासूनच आहे. तर असाच कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि अजिबात स्किप करू नका, मस्त फुल मज्जा येणार आहे. हा चल चल चल, फुल मज्जा येणार आहे ब्लॉग बघायला, एंडपर्यंत नक्कीच बघा. चला तर भेटूया. तर ना आता आम्ही निघालोत गावी जायला. बघू शकताय तुम्ही मंडळी, आणि ट्रॉफिक पण भरपूर होती. मग काय जाता जाता गाडीला लागली तहान, मग गेलो गाडी सी एन जी भरायला. मस्त गाडीला पाणी पाजलं आणि परत निघालो. आणि जेवण नुसते बोलत होते मम्मी कधी पोचतात. आणि इथे बघा नुसतं रस्त्यात काम चालू होते रस्त्याचं झाला. आणि आलो आपले. आणि आमची चिऊबाई बघा लगेच झोपली, गाडीवर बसले की लगेच झोप येते. आणि मस्त इथे एकविराईचे द पायथ्याचे दर्शन घेतले आणि निघालो पुढं. आणि बघा पालख्या चालल्या होत्या एकविराईच्या, पायी चालत होती लोक, बघू शकताय तुम्ही, भरपूर लोक पायी दिंडी चालत होते. आणि त्या साईडला बघा भांडी कुंडी लागली होती. आणि हा मंडळी इकडे बघा आयशा विल्ला, काय स्टोरी आहे काय माहिती नाही, सांगतात भूतांची स्टोरी आहे, बघू शकताय तुम्ही. आणि बघू शकताय मंडळी रॉयल कार कसली होती ती, बरं असो काय ते असेल. मग काय निघालो आणि बघायला नाला घाट, मस्त तिथनं अशी शूटिंग करत निघालो आणि आलो पुढं. चिक्क्या लोणावळा चिक्क्या. आणि इथे पण रॉंग ट्रॉफिक लागली होती. मग आम्ही गेलो वडापाव खायला, वीस रुपयाला मस्त मस्त वडापाव होते, वीसला तीन. मग काय दाबून वडापाव खायला. आणि चिव पण बघा, चिवला पण भूक लागली होती. मग वडापाव खाल्ला आणि निघालो घरी यायला. आणि बघा पोचलो पण आम्ही गावाला. हे आमचं गाव, छोटंसं गाव चिवे सुधागड पाली, बघू शकताय तुम्ही. ही आमची शाळा आणि ग्रामपंचायत. त्या पुढं आलो बघा आता हा आमचा गोठा, वाडास म्हणजे एक प्रकार. आणि हे आमचे घर बघा चिऊबाई कशी. हे आमचं गावचं घर. हे पप्पा काय इंडिकेटर तुटलं होतं त्याला रिपेरिंग करत होते. मग काय आले आले लागले का आम्हाला, मस्त फरशी वगैरे पुसली आणि बसली चाय प्यायला.
एवढी व्हिडिओ बोलवलीस.
चाय वगैरे पिला. आणि इकडं बघा चिवचोपांचं काम होतं शूटिंग करायचं. हे आमच्या आई <laughs> ते सांगत होतं नको बंद करा शूटिंग नको घेऊस, आणि काय घेतली चिवच्या पप्पांनी.
आणि हा ही आमची बैल बघा कशी चाललेत आणि पाटणा आई चालले त्यांना ढकलत. चला तर मंडळी, बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये.